आज आपण गेनमाळीचा विधी काय असतो, गेनमाळ का करायची, त्याला खर्च किती असतो या संदर्भात चर्चा करणार आहोत. आणि हे जे व्हिडिओ पाहता हे आपण काही गेनमाळी केलेले आहेत याचा व्हिडिओ आहे. खरं पाहिलं तर शरीरामध्ये दैवी संचार यायला लागल्यानंतर गेनमाळ करण्याची प्रथा आहे. गेनमाळीला ज्ञानमाळ देखील म्हटलं जातं. आणि या गेनमाळीमध्ये काही विशिष्ट प्रकारचे विधी असतात. हे विधी करून तो संचार मोकळा केला जातो, शुद्ध केला जातो. त्यानंतर गेनमाळीमध्ये गुरुदीक्षा देखील दिली जाते. एकंदरच अशा प्रकारची ही गेनमाळ असते. विविध देवी देवतांची गेनमाळ करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता सर्वप्रथम विषय असा आहे की अनेक लोक म्हणतात की माझ्या शरीरामध्ये 4 संचार आहेत, 5 देवी देवतांची वारी आहेत, 10 संचार आहेत. आणि अनेक लोक याची प्रत्येकाची सेपरेट गेनमाळ करत असतात. आणि त्याच्या पाठीमागचा त्यांचा उद्देश काय असतो किंवा वेगवेगळ्या जास्ती गेनमाळे केले की जादा फी मिळते. परंतु आपल्या इथं असं केलं जात नाही. सर्व संचाराची शक्ती एकाच देवीमध्ये किंवा देवामध्ये प्रस्थापित केली जाते आणि त्याचा विनाकारणचा खर्च टाळून ही गेनमाळ केली जाते. आता अनेक संचाराची गेनमाळ केली जात नाही हे आपल्या लक्षात आलं असेलच. परंतु आणखीन एक महत्त्वाचा विषय असा आहे की लोकांच्या मनामध्ये आणखीन एक भीती असते की हल्ली गेनमाळीच्या नावाखाली भयंकर अशी लूट चालू आहे, भयंकर अशी लूट चालू आहे आणि हे पैसे सर्वसामान्य व्यक्तींना परवडत नाहीत. अंगात संचार येणं म्हणजे लोकांना भीतीचं वातावरण तयार झालंय. आता हे कार्यक्रम, हे पैसे हे कुठून निर्माण करायचे, लाखो रुपयांचा चुराडा कुठून करायचा? आणि एवढे पैसे खर्च करून देखील पाठीमागचा त्रास जाता जात नाही, त्रास आहे तसाच आहे. त्याचबरोबर गेनमाळ झाल्यानंतर गुरु आता फोन उचलत नाही, कॉन्टॅक्ट करत नाही. गुरुला एकदा फी मिळाली की गुरु पुन्हा तुमच्याशी संपर्क साधत नाही. मग आता सर्वसामान्य माणसं असो, श्रीमंत माणसं असो, कोणीही असो, यांनी करायचं काय, अशी एक भीती मनामध्ये निर्माण झालेली असते. तर मी आपणास हे सांगू इच्छितो की आपल्या इथं गेनमाळ केली जाते किंवा काही लोक नुसती गुरुदीक्षा देत सुद्धा घेतात. यांच्यासाठी मी 24 तास उपलब्ध असतो. त्यांच्या सर्व अडीअडचणी सोडवण्यासाठी, त्यांना विद्या शिकवण्यासाठी हे तर आपल्या इथं केलं जातं. आता प्रश्न असा आहे की गेनमाळ ही मोठ्या खर्चाने देखील करता येते आणि कमी खर्चात देखील करता येते. याचं छोटंसं उदाहरण समजून सांगतो. एका नवरा नवरीचं लग्न आपल्याला लावायचं आहे. हे लग्न आपण कोर्ट मॅरेजसुद्धा करू शकतो, मंदिरामध्ये सुद्धा घेऊ शकतो आणि 1-2 करोड रुपये, 20 करोड रुपये, 50 करोड रुपये खर्च करून देखील लग्न करू शकतो. परंतु या लग्नामध्ये महत्त्वाचं काय असतं? नवरा नवरी, भटजी आणि तिथे केलेले विधी. या कार्यक्रमामध्ये एक व्यक्ती आली नाही तरी चालेल, जेवण नाही घातलं तरी चालेल, DJ band नाही लावला तरी चालेल. लग्नाची विधी सर्वांचे समानच आहेत, परंतु इतर खर्च केल्यामुळे तो खर्च वाढतो. तर माझ्या इथं गेनमाळ करत असताना मी एकच गोष्ट डोळ्यापुढे ठेवत असतो, ती म्हणजे खर्च कमी झाला पाहिजे आणि महत्त्वाचे म्हणजे विधी, जे विधी आहेत ते योग्य प्रमाणात झाले पाहिजेत. देवी देवतांचा बीज मंत्र गुरुमंत्रामध्ये देण्यात आला पाहिजे. त्यामुळं माझ्या इथं जी गेनमाळ होते, इथं कोणत्याही प्रकारचा बळी देणं, धागड दिंगा करणं, डान्स करणं, वाजंत्री लावणं, मंडप घालणं, लाखो रुपयांची उधळण करणं हे माझ्या इथं चालत नाही. कोणी मला तसा फोर्स केला की माझी गेनमाळ खूप खर्चाची करा, तरी देखील मी करत नाही. त्यांना म्हणतो इतर गुरु आहेत जे खूप खर्चाची गेनमाळ करतात, त्यांच्याकडे तुम्ही बिनधास्त जा, माझ्या गुरूंची मला ही शिकवणूक नाही. आणि दुसरा विषय असा आहे की प्रत्येक देवी देवतेची गेनमाळ करण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, त्यांचे मंत्र उच्चारण वेगळं आहे. या पद्धतीनं इथं कटाक्षानं शास्त्रशुद्ध पद्धत सांभाळून इथं आपल्या इथं गेनमाळ केली जाते. दुसरा विषय आहे की इथं गेनमाळ करत असताना यानंतर तुम्ही गेनमाळ करून गेल्यानंतर तुमच्याशी नेहमी संपर्क ठेवला जातो. कोणाला कोडी सोडवायची असतील, गादी चालवायची असेल, अशांना त्या विद्या देखील शिकवल्या जातात. कोणाला अध्यात्मामध्ये फक्त प्रगती करायची असेल त्यांना त्यासाठी सुद्धा लक्ष दिलं जातं. म्हणजे आपल्या इथं गेनमाळ केल्यानंतर तुमची सर्व जबाबदारी घेतली जातेच, आणि हा माझा शब्द आहे. आणि अगदी कमी खर्चात, अल्प खर्चामध्ये ही गेनमाळ केली जाते. माझ्याकडं अनेक वेळा असे लोक असतात की ते म्हणतात की आमच्या घराकडून कोणी येणार नाही, एक दोनच लोक येतील. एक दोन लोक आलेत त्यांची देखील मी गेनमाळ केलेली आहे. 15-20 लोक आलेत त्यांची देखील गेनमाळ केलेली आहे. म्हणजे तुम्ही येताना किती लोक घेऊन यायचे हा तुमचा विषय असतो. माझा विषय काय आहे, ज्याच्या शरीरामध्ये संचार येतोय अशी व्यक्ती आणि त्या व्यक्तीच्या संदर्भात केले गेलेले धार्मिक विधी. त्यामुळे ज्यांना गेनमाळ करायची असेल, गुरुमंत्र घ्यायचं असेल, वारं मोकळं करायचं असेल, संचाराचा त्रास घालवायचा असेल, त्यांनी खालील फोन नंबरवरती आपण मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजिबात घाबरू नका, भिवू नका. तुमच्यासाठी मी सदैव अतिशय अल्प खर्चामध्ये ही गेनमाळ केली जाते. सर्व लोकांना, गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्वांना ही गेनमाळ परवडते. परवडणारीच गेनमाळ, गरिबांची गेनमाळ इथं केली जाते, हे मी तुम्हाला निक्षून सांगतोय.
अश्विनी अवचरे. माझा अनुभव हाच आहे, एकदा म्हणजे मला त्रास होत होते, एवढं सगळं काही झाल्याच्या नंतर मी असे व्हिडिओज पाहिले गेनमाळेचे बाबांचे. त्याच्यानंतर मग मी इथं आले त्यांच्याकडं. त्यांनी मला एक मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये त्यांनी सगळं मला आधी सांगितलं, त्यांनी कसं काय आहे, खरंच संचार आहे काय ते सगळं आधी ओळखून घेतलं. त्याच्यानंतर मग म्हटले हा ठीक आहे. काय काय ठिकाणी कसं होतं की संचार नसला तरी पण बळच काहीतरी केलं जातं, गेनमाळ करायचं गोंधळ केला जातो. पण इथं खूप छान शास्त्रशुद्ध पद्धतीने कमी खर्चामध्ये खूप छान करतात. आणि हे जे केलं ते मनापासून म्हणजे छान केलेलं आहे आणि मनाला खूप शांतता वाटते हे केल्यामुळं. आणि एक माझा अनुभव सांगते की जेव्हा बाबांकडे मीटिंग करायला मी आले होते तेव्हा <coughs> त्यांनी मला सांगितलं होतं की तू शाकाहारी आहे का मांसाहारी आहे? तर मी म्हणले मांसाहारी आहे. तर म्हणलं बरं ठीक आहे. एक काही मंत्र दिला मला, ते मंत्र 21 दिवस बोलायला लावला होता. आणि त्याच्यानंतर बोलले की बघ तू हे मंत्र होस तर मांसाहार करायचा नाही. पण जानेवारीमध्ये जेव्हा मी आले, जानेवारीपासून मी पूर्णपणे मांसाहार सोडलाय आणि प्युअर व्हेज झालीये. काशीनाथ बाबांचं गुरु हे मला लाभले, हे माझं भाग्य आहे. खूप छान पद्धतीने ते मला मार्गदर्शन करतात आणि ह्याच्या पुढे पण करत राहतील. बस.